धकाधकीच्या जीवनामध्ये आरोग्याकडे अनेकांचं दुर्लक्ष होतं, त्यामुळे अनेक व्याधी निर्माण होत असल्या तरी थोडा वेळ योगासाठी दिल्यावर मोठा फायदा होऊ शकतो. योग साधनेतील ध्यानधारणा केल्याने मन अधिक शांत होऊन चिडचिड कमी होते. शरीर लवचिक, निरोगी, बळकट ठेवण्यासाठी योगासनांचं महत्त्व असल्याचं मत सिव्हिल रुग्णालयाचे अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांनी व्यक्त केलं. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त मनोरुग्णालयाजवळील आरोग्य विभागाच्या जागेतील सिव्हिल रुग्णालयात योग प्रशिक्षकांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे हे देखील उपस्थित होते.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.